शेतकऱ्याच्या भावनांचाही बाजार मांडला, शेतकऱ्याच्या भावनांचाही बाजार मांडला, मिरगाच्या पेरणीचाही डाव आखला. वाढीव रक्कम त्यात बोगस बियाणे, वाढीव रक्कम त्यात बोगस बियाणे, झपाट्याने श्रीमंत होण्याच्या नादात, झपाट्याने श्रीमंत होण्याच्या नादात शेतकऱ्यांसाठी जणू आत्महत्येची योजनाच राबवली. अन्याय झाला याची तीळ मात्र खंत नाही, अन्याय झाला याची तीळ मात्र खंत नाही, पण निसर्गही विरोधात गेला आणि डोंगरा एवढं दुःख पेरून गेला. आमच्या आसवांनी आमच्या दुःखांनी, आमच्या आसवांनी आमच्या दुःखांनी, आमच्या वेदनांनी कधी न्याय मागितलाच नाही. उपजत नव्हे, उपजत नव्हे तर हे जन्मजात बापदादाचं मिळालेलं कष्टाचं ऋण आहे. स्वप्नांचा डोंगर उभारला, स्वप्नांचा डोंगर उभारला, पण अंधकार त्याला बळकट ठरला. स्वप्नांचा डोंगर उभारला पण अंधकार त्याला बळकट ठरला. आणि याही वर्षी आमच्या कपाळाला मातीच मिळाली. कधी महापुरात गेला तर कधी रानात गेला, कधी महापुरात गेला तर कधी रानात गेला. यावर्षी मात्र पावसाअभावी गेला. तो जीव आम्हा शेतकऱ्यांचा नेहमी भर पावसाळ्यात पांजळ व्हावी तसाच गेला. बांधा बांधावरच्या जुना खुणा, बांधा बांधावरच्या जुना खुणा आम्हाला सांगत असतील, बांधा बांधावरच्या जुना खुणा आम्हाला सांगत असतील, आमची अडाणी माणसं, आमची अडाणी माणसं, पण याच मातीत सुवर्णाक्षराने इतिहास लिहून ठेवावा असं ते घडवून गेले, असं ते घडवून गेले. म्हणूनच म्हणतो, आम्ही ढेकळात माळरानात जन्मलेली माणसं, आम्ही ढेकळात माळरानात जन्मलेली माणसं, आम्ही अडाणी माणसं, आम्ही पडीक नापीक जमिनीवर वनराई फुलवणारी माणसं. याच बळावर म्हणतो, याच बळावर म्हणतो, संघर्ष नापिकी सातबारा, संघर्ष नापिकी सातबारा हमीभाव आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत जपलेली काळ्या कापडातील इमानदारी हीच आमची कुंडली, हीच आमची पंढरी. धन्यवाद.